हॅलो.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
खूप कॉल केली तुम्हाला.
हो का? बोला ना ताई. <chuckles>
स्वामींनी मला खूप छान अनुभव दिलेला आहे.
अरे वाह! कुठून बोलताय ताई?
मी शिखर शिंगणापूरवरून बोलते, काजल.
अच्छा, अच्छा. शिखर शिंगणापूर.
ओळखलं नाहीये का?
हो, आलं, आलं लक्षात. हं. बोला ना ताई.
हां,
हां, बोला ना ताई. ओळखलं, ओळखलं.
मी ओळखले ना?
हो.
गेल्या गुरुवारी ना स्वामींची पूजा वगैरे केली आणि तशीच मी गावाला गेले 4 दिवसासाठी आणि गावावरून रिटर्न आले आणि आल्यानंतर माझी सवय आहे की स्वामींना जाताना सांगून जायचं मी चालले आले म्हणून.
हां. बरं. अरे वाह! हां, हां.
आणि आल्यानंतर ना दरवाजा ओपन केल्यानंतर ना स्वामींना म्हटलं, स्वामी मी आले, म्हणता काय तुम्ही चमत्कार वगैरे केला की नाही असं बोलले त्यांना.
हां. हां.
आणि आपलं मी फ्रेश वगैरे होऊन संध्याकाळचं तर स्वामींच्या पुढं फुलं ठेवलेली ना ते खूप सुकलेली होते.
अरे बापरे! हां.
हां, मग म्हटलं ते काढावी ती आणि ते काढायला गेल्यानंतर मला असं वेगळंच काहीतरी तिथे आकार जाणवला.
हां.
मग मी ती सगळी फुलं काढल्यानंतर स्वामींच्या मूर्तीखाली ना स्वामींच्या पादुका तयार झालेल्या होत्या.
अय्या!
मी तुम्हाला फोटो पण पाठवले.
हो. परत पाठवाल का ताई?
हो पाठवते. आणि ते गायत्री लाईफस्टाईल म्हणून यूट्यूब चॅनल आहे ना, त्यांच्यासोबत मी आपलं लाईव्ह हे केले होते, स्वामी सेवा केली होती.
हां, हां.
त्यांनी रोज 11 ते 12 पर्यंत ते लाईव्ह सेवा घेतात आणि प्रश्नोत्तर पण घेतात रोज लाईव्हमध्ये.
अच्छा. अरे रोज?
रोज रोज रोज.
अरे बापरे! हां, हां, हां.
हां, मग मी त्यांना म्हणजे त्यांच्यासोबत मी केले ना, मग त्यांना मी पाठवले ते फोटो.
हां.
मग त्यांनी पण ते सांगितलं की स्वामींच्या पादुका आहेत ते.
ओह! अरे वाह! हां, किती छान आहे बघा. मला पाठवा हां ताई परत.
हो, परत पाठवते. आणि मी आता शुक्रवारी निघाले गाणगापूरला पारायणासाठी.
वाह, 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 वाह! तिकडेच मग किती दिवस करणार आहात पारायण?
3 दिवसाचं.
ओह! किती छान हो ताई. माझा पण नमस्कार सांगा तिथे दत्तगुरूंना.
हो हो.
हं. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो हो.
हां. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हं.